वाटे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होईल. या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे, ही नम्र विनंती. सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय, या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती आहे. मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर अंकुश भाऊ जेधे यांचा सन्मान भूषणजी कुटे यांच्या शुभ हस्ते होईल. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्र विनंती आहे. उद्योजक यानंतर उद्योजक संकेत कुलट यांचा सन्मान या ठिकाणी होईल. संकेत भाऊ कुलट यांचा सन्मान या ठिकाणी होईल. सचिन गायकवाड यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होईल. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्र विनंती आहे. सोनूभाऊ बेग यांचा सन्मान या ठिकाणी यानंतर होईल. अमोल राऊत यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होईल ही नम्र विनंती. यानंतर सन्माननीय गोरखभाऊ जेधे यांचा सन्मान या ठिकाणी होईल. नितीन दांगट यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होईल. सन्माननीय अमित भाऊ खामकर यांना विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. अमित खामकर यांचा सन्मान कसबे सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होईल. आमचे मित्रवर्य सन्माननीय अमितजी खामकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर वैभव डाकणे सर यांचा सन्मान या ठिकाणी होईल. यानंतर सोनूभाऊ बेग यांचा सन्मान या ठिकाणी होईल. वैभव डाकणे सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. स्टेजवरील आणि समोरच्या बाजूला जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या शुभ हस्ते या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. आपल्याला विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सचिन भाऊ पवार यांचा सन्मान या ठिकाणी होईल. सर्व सचिन भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय कसबे सरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतो. छावाचे नितीन पटारे यांचा सन्मान या ठिकाणी होईल. छावाचे नितीन पटारे यांचा सन्मान या ठिकाणी होईल. सन्माननीय अप्पासाहेब जंजिरे साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होईल.
सन्माननीय नितीन पटारे यांचा सन्मान या ठिकाणी होईल. आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी यायचंय. कृपया स्टेजच्या बाजूला जी मान्यवर मंडळी आहेत आपण कृपया गर्दी कमी करूयात. यानंतर संकेत चव्हाण यांचा सन्मान या ठिकाणी होईल. प्रदीप मोहिते यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होईल. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. त्यासोबतच राहुल सांगळे, सनी शिंदे, अनिल जाधव, विजय सुळे, विजय सुंबे साहेब, सुधीर जाधव, अमित अवसरकर, अभिजित ढाकणे, हर्षल शिरसाट, शंकर नरसल, ऋषिकेश ताठे, महेंद्र उपाध्ये, मंगेश खताळ, वैभव दळवी ही मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे. यानंतर सर्वांना विनंती आहे, सन्मानाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. कुणाचा सन्मान राहिला असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आहोत भेर्डापूर गावच्या वतीनं. यानंतर गोराणे बाबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात. सर्वांना विनंती आहे, आपण आपापल्या जागी बसून घ्यायचं. गोराणे बाबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करावं.
या शुभ कार्यक्रमाचे आजचे प्रमुख पाहुणे युवा आमदार जगताप साहेब, बेगशेठ, उपस्थित सर्व जंजिरे साहेबांसहित सर्व उपस्थित, नाव घेऊन वेळ घालीत नाही. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करीत याचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. धैर्य, साहस, उद्यम आहे, चातुर्य, यत्र षटगुणा तत्र साहकृता देवा. देव कोणालाही सहकार्य करीत नाही, हे सर्व सहा गुण लागतात. आमच्या छत्रपतीमध्ये हे गुण होते. काय होते? धार्मिक होते. अरे छत्रपतीचा खरा इतिहास तर तुम्हाला माहिती आहे, परंतु ते किती धार्मिक होते, कसे काय आग्रह सुटका झाली, साहित्यकाराचे बोट तोड कस काय आले, सामर्थ्य होते. भवानी माता प्रसन्न तर होतीच, परंतु होत प्रोत अंतकरणामध्ये. संसदीय लोकशाही कोणी जर आणली असेल जगामध्ये तर आमच्या शिवाजी महाराजांनी आणलेली आहे. सतरा अठरा पगड जातीचे लोक घेऊन राज्यकारभार केला आणि त्यावेळी सर्वांना समान संधी दिली. असे आमचे छत्रपती कधी जीवापाड प्रेम केलं, इतकं प्रेम केलं माणसावर तर केलं, सर्व जाती धर्मावर तर केलं, परंतु कुत्र्याने श्वानाने त्या ठिकाणी आगीत उडी घेऊन आत्मदहन केलं. याच्यापेक्षा काय श्रेष्ठ माणूस असावा? माणसं माणसावर प्रेम करतील, पण श्वानाने प्रेम करून काय केलं त्या ठिकाणी त्याग केला, देह त्याग केला. अरे असे आमचे छत्रपती दुनियात होणार नाही, झाले नाही. त्या छत्रपतीचा इतिहास संपूर्ण आयुष्यात कधीही त्यांना सुख लाभलं नाही, परंतु लढत राहिले, लढत राहिले. कारण थांबला तो संपला. घोडदौड केली, किल्ले जिंकले, ज्या ज्या ठिकाणी जे जे चातुर्य साहस जे ज्या ठिकाणी करायला पाहिजे ते ते केलं. आणि आमच्या भारताची नव्हे देशाची लोकशाहीची पद्धत ही सर्वश्रेष्ठ आजही आमच्या शिवाजी महाराजांची संसदीय लोकशाही आहे की त्यांनी सर्व जगाला धडा दिला की राज्य कसं चालावं, सर्वांना घेऊन कसं चालावं. आणि त्या ठिकाणी त्यांनी जे कर्तृत्व केलं ते अविस्मरणीय चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत शिवाजी महाराजांचं हे सर्व कौतुक सर्व लोकांच्या डोक्यात पूर्ण राहील, लहान मोठ्यांचे राहील. वेळ कमी आहे, खूप बोलण्यासारखं आहे, तेव्हा तो सर्वांचे तुमचे आभार मानतो. या ठिकाणी उपस्थितांचे सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. अर्थात चंद्रसूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत आहेत तोपर्यंतच चंद्र सूर्य तारे आहेत. यानंतर राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सागर भैया बेग यांना विनंती आहे, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय सागर भैया बेग यांना विनंती आहे, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
बोलो छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. आज आपण सर्व श्रीरामपूर तालुक्यातल्या तरुण वर्ग व बे- बेलडापूरच्या ग्रामस्थ ज्यांनी मिळून हा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आज आपल्या दोन तीन दिवसापूर्वी जी बेलडापूरमध्ये बसवली, आणि प्रशासन करून त्याचा विरोध होतोय काढण्यासाठी. आज आपण त्या निमित्ताने सर्व एकत्र जमलो आणि आपले लाडके हिंदू धर्मरक्षक आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांना आपण सर्वांनी विनंती केली का आमच्या भेर्डापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली आणि प्रशासन त्याला काढायला लावतंय. तर त्यावेळेस भैयांनी प्रशासनची अनेक लोकांशी बोलले की ती मूर्ती काय काढू नका, महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा आहे आणि त्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवण्यासाठी परवानगीची गरज लागत नाही आणि तसं झालं पण पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये एक इंच सुद्धा जमीन तुमची नव्हती, हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी ह्याच जमिनीमध्ये त्यांचं रक्त सांडून ही जमीन आपल्याला जिंकून दिली आणि आज त्या जमिनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवायचं नाही असं प्रशासन करून सांगण्यात येतंय. तर आपणही सर्व ग्रामस्थांनी पहिले हे लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही कुठल्या राजकीय पक्षात हे विसरून का तुम्ही पहिले हिंदू धर्मात जन्माला आलेले आणि हिंदू धर्माचा आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे. काल परवा तुमच्या गावात आलो तुम्ही, कालच आलतो, तर गावातली जी परिस्थिती पाहिली काल परवा, तुमच्या गावांमध्ये एवढे गट आहे का त्याचा हिशोब नाही. तुमचे गट कायम ठेवा, पण जिथं नाव छत्रपती शिवाजी महाराजांची नाव जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं येईल तिथं आपण हिंदू म्हणून एकत्र आले पाहिजे. आणि हा डाग कधी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथून निघली ना, हा डाग तुमच्या आयुष्यात तुमच्यावरून पुसला जाणार नाही आणि तुमची येणारी पिढी तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला चपलीने मारतील, एवढं लक्षात ठेवा. कारण येणारी जी पिढी आहे ना ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे. आणि आजपर्यंत आपण ज्या ज्या महापुरुषांना पुजतोय ते छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य देव मानत होते म्हणून आपण त्यांना पुजतोय. आणि त्याच वेळेस जर आपण पाहिलं या गावातली मूर्ती गेली तर इतिहास होऊन जाईल का आपल्या गावामधून मूर्ती काढत होते आणि तुम्ही विरोध करत नव्हते, असं डाग लागायला नको. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मूर्त्या बसल्या आणि ते काढले नाही गेले. का नाही गेले? ज्या ज्या ठिकाणी बसल्या गेले त्या त्या ठिकाणी त्या लोकांनी विरोध केलाय. तुम्ही विरोध सुद्धा करू शकत नाही. अरे ह्या ज्या केसेस आहे ह्या नोटीसचे केसेस आहे, प्रशासन तुम्हाला फक्त नोटीस देणार आहे येऊन, गुन्हा दाखल म्हणजे तुम्हाला कोर्टात जायचं नाही. आणि जरी कोर्टात गेले कुठे गेले तर तुमचा खर्च आम्ही उचलू ना. जर एवढे तुम्ही भिकारचोट झाले असाल साहेब एवढं गट येतं म्हणजे ह्या लोकांना आपण राजकारण करावं, कुठ जिथं करायचं त्याला जिथं राजकारण करते त्यांनी राजकारण करा, कुठल्याही पक्षात करा, पण ते महाराजांना विरोध गावातून करताय. प्रशासन लोकांचे नाव सांगते, लोक फोन करताय. आणि कारण दुसऱ्या धर्माचं नाही ना, हिंदू धर्माचे लोक फोन करताय पोलीस स्टेशनला. म्हणजे तुम्ही एवढे खालच्या पातळीला गेले. आज आपल्याला भैयाला बोलावं लागलं नगरवरून का या आम्हाला आमची मूर्ती वाचवा, आणि ते आलेत ना. आता जेव्हा तुम्हाला सरकारमधला आमदार तुमच्या सोबत उभा आहे तर तुमचं पण काम आहे, आपणही महाराजांच्या मूर्तीचं रक्षण केलंच पाहिजे. आमचं खंडाळा गाव बघा, खंडाळा गावामध्ये मूर्ती बसवली रात्रीच्या रात्री, सकाळी तिथं लोक आले प्रशासनचे, तिथले पुरुष मागं होते, तिथल्या महिला होत्या पुढं, महिला मूर्ती काढून देणार नाही, आम्ही जळून घेऊ इथं. इथं आपल्या इथं तर काही कमी महिला दिसत आहेत आलेले, तिथल्या महिला आमच्या पुढे होते का छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती काढू नका. आणि आपल्या इथले माणसं जर घरात बसत असेल तर फार शोकांतिकेची गोष्ट आहे. एकदा कधीतरी तुमच्यातल्या माणसांनी जाऊन इथं कुणी आपल्या घरात जे हिंदू धर्माचे इथं काम करतात ह्या लोकांना एकदा या गावात ती स्क्रीन लावून छत्रपती संभाजी महाराजांचा छावा पिक्चर दाखवा. काय काय बलिदान दिलेलं आहे आपला हिंदू धर्म वाचवण्यासाठी, काय बलिदान दिलेलं आहे एकदा कोणीतरी जाऊन बघा आणि मग तुम्हाला कळेल का हिंदू धर्म जपण्यासाठी आपल्या राजा महाराजांनी बलिदान काय दिलेलं आहे. आणि आज त्यांच्या मूर्त्या प्रशासन काढून नेते, जी प्रशासन काढून नेते ना ती स्वतः हिंदू छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आज ती डोक्यावर जे काही टोप्या घालताय, आपले खाकी टाकत असेल, कुणी काय टाकत असेल, जर हे नसते तर त्यांच्या सगळ्यांच्या डोक्यावर जाळीदार टोपी असती. तर आपण सर्वांनी आपण सर्वांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीसाठी विरोध केलाच पाहिजे. आणि जर प्रशासनाला काही मूर्त्या काढायचीच असेल तर त्या पहिले त्या हरामखोर औरंगजेबचं थडगं काढा. औरंगजेबचं थडगं या महाराष्ट्रामध्ये असणं म्हणजे या महाराष्ट्राच्या हिंदू धर्माला पहिला डाग येतो औरंगजेब, ज्यांनी आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस तडपून तडपून मारलं आणि त्याच हरामी औरंगजेबचं थडगं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आणि जर वढू बुद्रुकमध्ये जर आपले पाहिली छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, तिथं मी अनेक वेळा दर्शनाला गेलो, एकही पोलिसांचं संरक्षण नाही आहे. आणि ह्या हरामी औरंगजेबला त्याच्या थडग्याला पोलिसांचं संरक्षण दिलेलं आहे. त्याचं सुशोभीकरणला सरकार पैसे देतं साहेब. पहिले तर आपल्याला मी विनंती करतो का आपण सरकारपर्यंत पोहोचवायला पाहिजे का ज्या हरामीने आमच्या धर्म संपवायचं काम केलं, आमच्या राजेला मारलंय, त्या राजाचं थडगं आपण इथं पूजत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांताची गोष्ट काय आहे? पहिले जे झालं ते झालं, पण आत्ता आपण सर्व मेजॉरिटीमध्ये सरकारमध्ये आहे तर ते पहिले उखडून फेकलं पाहिजे, कारण ते उखडून फेकणं फार काळाची गरज आहे. अहो अनेक ठिकाणी त्या औरंग्याच्या नावाने थडगे थडगे तर आहेच, महामार्गाचे नाव त्याचे नाही, जिल्ह्याचे नाव आहे, गावाचे नाव आहे, कॉलनीचे नाव त्या औरंगजेबच्या नावाने आहे.
का बरे? तुम्ही संघटित नाहीये, तुम्हाला फक्त मतं पाहिजे, तुम्हाला फक्त मतं पाहिजे, त्यासाठी तुम्ही संघटित होत नाही. काल परवा नगरमध्ये शिवजयंती साजरी केली भैयानी त्यांचे सगळे मित्र परिवारांनी. लॉरेन बिश्नोई बिश्नोईचे फोटो झळकल्यानंतर गुन्हे दाखल झाले. लॉरेन बिश्नोईचे, तो अतिरेकी आहे, तो देशभक्त आहे, देशभक्त. आतापर्यंत जर आपण बघितलं आला असेल त्या बॉलिवूडमध्ये, तर बॉलिवूडच्या माध्यमातून कधी आपण बघितलं का हिंदू धर्माला, हिंदू धर्माचे साधू संत कायम बलात्कारी दाखवलेले, माहिती आहे ना? हिंदू धर्माचे साधू संत कायम बलात्कारी. आणि जिहादी पाहिलं, जिहादी जर पाहिला हिरव्या चादरीवाला तर तो जादूगर दाखवलाय भूत काढणारा. जर अमिताभ बच्चनचा पिक्चर पाहिला, मी कुठल्याही देवाला मानत नाही, आपण पाहिला असेल बिल्ला नंबर सातशे शहाऐंशी, मी कुठल्याही देवाला मानत नाही, पण त्याच्या खांद्याला जर पाहिला तर सातशे शहाऐंशीचा बिल्ला पाहिला ना. हे असेच हरामखोर लोकांनी आपला हिंदू धर्म संपवायचं काम केलेलं आहे. आणि ते कुठेतरी लॉरेन बिश्नोई सारख्या लोकांनी जन्म घेऊन या लोकांना दहशत पसरवलेली आहे. आणि कुठेतरी आता आपल्या धर्मावर पिक्चर निघायला लागले. जर अमोल कोल्हे पाहिला तर त्या हरामीनी कायम भाऊ कायम सिरियल काढली आणि या सिरियलवर त्याला छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल करतो म्हणून लोक मतदान करताय, नाही तर त्याची लायकी नाही मतदान करायची. आणि त्यांनी ते सिरियल केल्यानंतर त्याला लोकांनी मतदान का केलं, तर संभाजी महाराजांचा रोल करतोय, पण त्यांनी कधीही दाखवलं नाही का छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस या औरंग्या हरामीनी तडपून तडपून मारलेलं आहे. सिरियलचा एंड आला का सिरियल संपलेली आहे. आतापर्यंत बॉलिवूडमध्ये असा पिक्चरच येत नव्हता. म्हणावं लागेल त्या विक्की कौशलला, त्या डायरेक्टरला, का ज्यांनी हिंमत करून असा पिक्चर दाखवला आणि त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी जन्म घेतला त्याच ठिकाणी त्यांचे पिक्चर सुद्धा दाखवले जात नव्हते. आज पहिल्यांदा ते दाखवलं गेलं आणि झोपलेला हिंदू जागृत झाला. आता भैयांनी तर पूर्ण नगरचे टॉकीज बुक केले, सगळ्या महिलाला त्यांच्याकडून ते पिक्चर दाखवत आहे, त्याच्यामुळं झोपलेला हिंदू जागृत होतोय. अहो पाच पाच वर्षाच्या मुलींना काय कळतंय, पत्ते बोलताय तिथे जाऊन रडताय, लहान लहान पाच पाच वर्षाच्या मुली रडताय, त्यांना कळतंय का छत्रपती संभाजी महाराजांनी काय यातना भोगलेत. आपल्याला कुणाचा विरोध करून पुतळा बसवायचा नाहीये, फक्त प्रशासनाला सांगायचं आहे हे महाराष्ट्र आमच्या बापाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हा पुतळा आम्ही काढून देणार नाही. पहिले त्यांनी प्रशासनाच्या लोकांनी आम्हाला मदत केली पाहिजे. तुम्ही बसवला साईडला आहे, रस्त्याच्या मध्ये आहे का? आपल्या शहरामध्ये अनेक ठिकाणी थडगे मोठे मोठे ते काढत नाही. आता नाशिकचा विषय चालू आहे आजच, ओपन स्पेसच्या जागेमध्ये मोठी दर्गा बांधली आणि ती काढा म्हणलं तर प्रशासन काढत नाही, पण महाराजांची मूर्ती काढायची का काढायची? तुम्ही संघटित नाहीये. अरे हा विषय जर एखादा मूर्ती काढायचा काढत असेल तर त्याची तर पहिले जीप काढली पाहिजे.
अरे तू हिंमत कशी केली महाराजांची मूर्ती काढायचं मन म्हणून? आपण सर्वांनी जोपर्यंत संघटित राहणार नाही आणि आपल्याला एकच केंद्र आहे हिंदुत्व टिकवण्यासाठी, एकच केंद्र आहे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि तोच केंद्र जर आपला काढून घेतला तर तुम्ही धर्मांतर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे पूर्वीचे जर पाहिले तर छत्रपती शिवाजी या संभाजी ब्रिगेडवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना कुठं सेक्युलर करून टाकलं होतं. एकवीस मावळे म्हणजे त्यांचे मुसलमान होते भैया. सगळा पूर्णपणे खोटा इतिहास आहे. जर कोणती पुस्तक वाचायचे असेल तर छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषण नावाची एक पुस्तक लिहिलेली आहे. तर शिवाजी महाराजांनी जेवढे युद्ध केले ते फक्त आणि फक्त हिंदू धर्मासाठी केलेले त्या पुस्तकमध्ये आहे. तर आपण पहिले तर अठरा पगड जातीचं जे आपल्या डोक्यात घातलं, अठरा पगड जात म्हणजे अठरा पगड फक्त हिंदूची जाती आहे. अठरा पगडची जात म्हणता लोकांच्या वेगळ्या वेगळ्या डोक्यात आहे. अठरा पगड जात म्हणजे काय? अठरा पगड मध्ये फक्त हिंदू, वेगळ्या वेगळ्या जातीचे वर्णाचे, तेव्हा जात पण होती वर्णाचे, वेगळ्या वेगळ्या वर्णाचे, वेगळ्या वेगळ्या कामाची पद्धती दिलेल्या, असं ठरवून त्यांची जात ठरवलेली आहे. अशा लोकांना एकत्र करून त्यांनी युद्ध लढलेले. आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोणी काढत तर आम्ही सहन करणार नाही. तर आपण सर्वांना मी विनंती करतो, आपली मूर्ती जर काढायला कोणी सांगत असेल तर सगळे डॉक्युमेंट काढायचे. जिथं जिथं अतिक्रमण आहे, जिथं जिथं थडगे आहे, जिथं जिथं मदरसे आहे, जिथं जिथं इलिगल चर्च आहे, सगळ्यांचे काढायचे. पहिले ते काढ आणि मग इकडे ये. पहिले छत्रपती शिवाजी महाराजांनी काढायची नाही. आणि याला कुणाचा विरोध आहे का? ग्रामपंचायतचा ठराव घेतला पाहिजे. ठराव घेऊन ती मूर्ती आम्ही बसवली आहे स्वइच्छेने. आणि जर कुणात हिंमत नसेल गुन्हे घ्यायची तर माझ्या लोकांचे माझं नाव देतो, हे आम्ही बसवली. आता रेकॉर्डिंग करा आणि प्रशासनाला सांगा आमच्यावर गुन्हे दाखल करा. आम्ही ही मूर्ती काढून देणार नाही. यासाठी आपण सर्व गावकऱ्यांनी एकत्र यायलाच पाहिजे. आता मोठ्या संख्येने जमलात, पण एखाद्याच्या वर आलं जर त्याची जिरवा जिरवीमध्ये मागं पळू नका, तर तो पुढे आला आणि सगळे मागं पळायचं असं करू नका. आपण मी जवळच राहिला आहे, जेव्हा काय अडचण आली भैया जवळच आहे. आता मोठे लोक घेऊन आले ते पाच पन्नास गाड्या भैया घेऊन आले तिथं. का बरं घेऊन आले? त्यांचा मतदारसंघ आहे का? तरी आलेत नाही तर तुमच्यासाठी नाही आले, ते छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आले. आपण सर्वांनी एकत्र येऊन सोमवारी तहसीलदारला निवेदन द्यायचं, कधी मूर्ती काढणार नाही. बाकी कलेक्टरची भैया बोलतील काय बोलायचंय ते. फक्त तुम्ही एकजूट राहून मूर्ती निघून द्यायची नाही अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय श्रीराम.
धन्यवाद सन्माननीय.